महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील कृषी विभागाच्या कार्यालयाबाहेर काम बंद ठेवत दिवसभर आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे विभागीय सचिव प्रशांत दोरगे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य जयवंत भगत, जिल्हा कार्यकारिणी महिला सदस्य रोहिणी चौधरी, शिरूर शाखा अध्यक्ष संतोष गदादे, शिरूर शाखा सचिव नंदू जाधव तसेच सुमारे 30 ते 35 कर्मचारी व कृषी सहाय्यक उपस्थित होते. नेमक्या काय मागण्या आहेत राज्यभरातील कृषी सहाय्यकांच्या, याबाबत आंदोलनकर्त्यांकडून प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
सर, तुमचं ओळख सांगा आणि काय मागण्या आहे तुमच्या संघटनेच्या?
मी प्रशांत दोरगे, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना विभागीय सचिव, पुणे विभाग, पुणे. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने दिनांक 5 मेपासून त्यांच्या न्याय्य मागण्यासाठी आंदोलन पुकारलेलं आहे. त्यानुसार त्या आंदोलनाचा आज तिसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्यामध्ये एक दिवसीय प्रत्येक कार्यालयामध्ये धरणे आंदोलन. त्याच्यानुसार आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना शाखा शिरूर यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय सर्व कृषी सहाय्यक संघटनेचे सभासद, पदाधिकारी यांनी एक दिवसाचं धरणे आंदोलन धरलेले आहे. आमच्या ज्या न्यायिक मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने पहिली मागणी आहे कृषी सेवक जे पद आहे आमच्याकडं कंत्राटी स्वरूपाचं, त्याला नियमित करणे. त्याच्यानंतर सर्व डिजिटल स्वरूपामध्ये सर्व खात्यांमध्ये क्रांती झालेली असून कृषी सहाय्यकांना अद्यापही लॅपटॉप मिळालेला नाही, तो लॅपटॉप दिला जावा. कृषी सहाय्यकाचं पदनाम जे की गेल्या 15 वर्षापूर्वीपासूनची मागणी आहे त्याच्यामध्ये बदल करून सहाय्यक कृषी अधिकारी हे पद केले जावं. त्याच्यानंतर जे काही आपल्याला निविष्ठा पुरवल्या जातात त्या निविष्ठामध्ये सुसूत्रता आणली जावी. त्याच्यानंतर जे काही आपल्या स्टेशनरीच्या संदर्भात जे आहे, एक्सटेन्शनच्या स्वरूपामध्ये जे काही स्टेशनरी स्वरूपातला खर्च जो कृषी सहाय्यकांपर्यंत दिला जात नाही तो कार्य मिळावा. कृषी सहाय्यक स्तरावरती कृषी बाकीच्या तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांना मदतनीस आहे, कृषी सहाय्यकांना त्यांचा हक्काचा एक मदतनीस असावा. अशा पद्धतीच्या मागण्यांसाठी संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचं आंदोलन सुरू आहे.
रोहिणी चौधरी, कृषी सहाय्यक संघटना शाखा पुणे जिल्ह्याचे पदाधिकारी आहे. तर आमचं 5 मेपासून कृषी सहाय्यक संघटनेचं राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. विविध मागण्यांसाठी 5 मेपासून काळ्या फिती लावून 5 मेला सुरुवातीचा टप्पा झाला, 6 मेला दुसरा टप्पा झाला आणि 7 मेला आज धरणे आंदोलन एक दिवसीय. त्याच्यानंतर आमचे अजून 2 टप्पे आहेत. 15 तारखेपर्यंत हे आंदोलन चालणार आहे. त्यानंतर जर शासनाने मागण्यांचा योग्य विचार केला नाही तर कृषी सहाय्यक संघटनेने अखेरचा संपाचा इशारा दिलेला आहे. तरी शासनाने याच्याकडं प्रामुख्याने सगळ्या मागण्यांकडे लक्ष वेधून आमच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी संघटनेच्या वतीने मी मागणी करेन.
नमस्कार, मी जयवंत भगत, पुणे जिल्हा कृषी सहाय्यक संघटना कार्यकारिणी सदस्य.
सध्या कृषी सहाय्यक संघटनेच्या विविध मागण्यासाठी आंदोलन सुरू आहे. यामध्ये मला वाटतं 2 फेब्रुवारी 2014 साली तत्कालीन कृषी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डी येथील अधिवेशनामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम खऱ्या अर्थाने त्यावेळेस जाहीर केलं होतं. आजतागायत ते पदनाम आम्हाला दिलं गेलेलं नाही आणि त्याचबरोबर कृषी विभागाचा आकृतीबंधसुद्धा 2017पासून प्रलंबित आहे आणि तो आकृतीबंध होत असताना कृषी सहाय्यक संघटनेला विचारात घेऊन कृषी सहाय्यकांची पदं जास्तीत जास्त कशी वाढतील याबाबत आम्ही लक्ष वेधणार असून शासनाने या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर शेतकऱ्यांच्या हितार्थ हा निर्णय ठरेल. कारण प्रत्येक गावात आज ग्रामसेवक आहेत, परंतु कृषी सहाय्यक मात्र 3 ते 4 गावां मिळून एक कृषी सहाय्यक आहे. त्यामुळं सेवेमध्ये साहजिकच शेतकऱ्यांना म्हणावं तेवढी गती त्या पद्धतीने मिळत नाही. त्यामुळं प्रत्येक गाव प्रति कृषी सहाय्यक या पद्धतीने कृषी आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यक पदाचा विचार व्हावा या दृष्टीने आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत.